1 किलो चिकन घेऊन झणझणीत असा चिकनचा तांबडा रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत आणि याच्यासोबतच आपण एकाच व्हिडिओमध्ये चिकनचं सुक्कं देखील कसं करायचं ते देखील बघणार आहोत. आणि हे देखील सुक्कं एकदम असं झणझणीत असं सुक्कं देखील केलेलं आहे आणि चवीला तर एकदम भारी असं हे चिकन लागतं. तुम्ही जर एकदा जरी अशा पद्धतीने जर चिकन हे बनवला तर प्रत्येक वेळी नक्कीच तुम्ही तुमची पद्धत सोडून या पद्धतीने नक्कीच चिकन बनवणार. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर जर नवीन असाल आणि माझा व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. सोबतच याच्या आपल्याला एक 2 तमालपत्राची पाने घालून घ्यायची आहेत आणि कांदा आपल्याला थोडासा हा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजत आला की यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. थोडंसं मिक्स करायचं आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे. 1 किलो चिकन घेतलेलं आहे, 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि वरून आपल्याला एक अर्धा चमचा सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं आहे. आता एक छान हे मिनिटभर आपल्याला छान असं तेलामध्ये चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि एखादा मिनिट परतून घेतल्यानंतर आता वरून आपल्याला याच्यावरती 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. पण ही पेस्ट आपल्याला चिकनमध्ये अगदी सगळीकडे अशा पद्धतीने मिक्स करायची नाही, फक्त अगदी वरच्यावर हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट आपल्याला फक्त वाफ देऊन घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा याला मी थोडंसं मिक्स करून आता घेणार आहे. आता आपल्याला ही आलं लसणाची पेस्ट यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता त्यानंतर गरजेनुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला चिकन हे शिजवून घ्यायचं आहे. आणि थंड पाणी शक्यतो वापरायचं नाही, गरम पाणी चिकन शिजवताना घालून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 15 ते 20 मिनिट हे चिकन शिजवून घेऊया. आता हे चिकन शिजेपर्यंत आपण बाकीचा पुढचा मसाला करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी अगदी छोटं चमचा एक तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मोठे 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही कांदा बारीक चिरला तरी चालेल, पण आपल्याला याची पेस्टच करायची आहे, त्यासाठी मी कांदा इथंच अशा पद्धतीने थोडा मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे. आता कांदा पटकन भाजावा म्हणून थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आणि आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी देखील आपल्याला कांदा हा ब्राऊन करायचा नाही, फक्त आपल्याला कांदा हा थोडासा शिजवून फक्त घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये मोठा एक टोमॅटो यामध्ये मी वापरलेला आहे, याला देखील आपल्याला एक 2 मिनिट असं छान परतून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांनंतर टोमॅटो देखील छान शिजला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे.
आता हे साईडला काढून आपण याच कढईमध्ये बाकीचा देखील काही मसाला भाजून घेतलेला आहे. यामध्ये मी तीळ, खोबरं, चमचाभर जिरे, काही खडा मसाला आणि 2-3 तमालपत्राची पाने भाजून घेतलेले आहेत आणि याला देखील आपल्याला मिक्सरला गरजेनुसार पाणी घालून याची देखील पेस्ट करायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी कांदा टोमॅटोची वेगळी पेस्ट आणि तीळ खोबऱ्याचं जे वाटण याची पेस्ट वेगळी अशा पद्धतीने मी करून घेतलेले. आणि आता इकडे आपलं चिकन देखील शिजले का आपण ते देखील चेक करूया. एक 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि चिकन देखील अगदी आपलं छान असं परफेक्ट शिजलेलं आहे. आता सुरुवातीला आपण तांबडा रस्सा करून घेऊया, म्हणजे चिकनचा आपण रस्सा सुरुवातीला करून घेऊया. त्यासाठी भांड्यामध्ये मोठे 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम झालं की मी तर बारीक एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. याच्यासोबतच एखादं तमालपत्र आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जेणेकरून कांदा पटकन भाजेल. कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण एखादा मिनिट झाला आणि कांदा आपल्याला थोडासा भाजत आला की यामध्ये आपल्याला एक चमचाभर कसुरी मेथी देखील घालून घ्यायची आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण जो कांदा टोमॅटोची पेस्ट केली ती पेस्ट आपण यातील थोडी कांदा टोमॅटोची पेस्ट आपण चिकनच्या तांबड्या रश्श्यासाठी थोडीशी वापरणार आहोत. आता याला देखील एक थोडंसं अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं आपण कांदा टोमॅटोची पेस्ट या तेलामध्ये परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. गरजेनुसार तिखट घालून घ्यायचं. इथं मी 3 चमचे तिखट वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे तिखट घातल्यानंतर आपल्याला तेलामध्येच तिखट घालून घ्यायचं आहे, जेणेकरून रश्श्याला कट असा छान येतो. तिखट छान मिक्स केलं की आता यामध्ये आपल्याला थोडंसं वाटण घालून घ्यायचं आहे. आपण जे तीळ खोबऱ्याचं वाटण केलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालून एखादा मिनिट ना असं तेलामध्ये हे वाटण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जास्त हे वाटण शिजायला वेळ लागत नाही, कारण सुरुवातीलाच आपण सगळे पदार्थ भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला चिकन जे आपण शिजवलेलं पाणी होतं ते एक 2 चमचे आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनिट आपल्याला हा लो गॅसवर मसाला आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय की मसाला आपला छान असा शिजलेला आहे आणि मसाल्याच्या वरती अगदी लाल भडक असा कट छान असा आलेला आहे. थोडं याला आता मिक्स करून घेऊया आणि आता आपण चिकन जे शिजवलेलं पाणी होतं ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर रस्सा अजून थोडासा जर वाढवायचा असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. मी तर यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. शक्यतो थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता chicken masala एक चमचाभर यामध्ये घालून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपल्याला रश्श्याला या छान अशी उकळी काढून घ्यायची. रश्श्याला एकदम अशी छान जोरात उकळी आली की त्यानंतर मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिट आपल्याला हा रस्सा छान असा उकळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकताय की रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनिट रस्सा आपल्याला छान असा उकळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला हा झणझणीत असा चिकनचा तांबडा रस्सा आपला इथं तयार झालेला आहे.
आता इथे मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघू शकताय की अगदी असा झणझणीत आपला इथं रस्सा तयार झालेला आहे. यातील थोडा रस्सा मी अशा पद्धतीने एखाद्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी लाल भडक असा झणझणीत असा चिकनचा रस्सा झालेला आहे. आता आपण सुकं करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला एक कांदा मोठा घालून घ्यायचा आहे. सोबतच मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपला पटकन भाजेल. असा कांदा थोडासा मी उभा या चिरून घेतलेला आहे. तुम्ही छोटा कांदा चिरला तरी चालेल, पण मी थोडासा सुक्यासाठी उभा कांदा चिरून घेतलेला आहे. आता चमचाभर यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे आणि कांदा आपल्याला छान असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की यामध्ये आपल्याला एक तमालपत्र घालून घ्यायचं आहे आणि याच्यासोबतच आपल्याला चमचाभर एक आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि याला देखील आता छान असं आपल्याला एक मिनिटभर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आता यामध्ये आपल्याला जे आपण कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती ती पेस्ट आपण यामध्ये घालून घ्यायची. आपण थोडी कांदा टोमॅटोची पेस्ट रश्श्यासाठी वापरलेली आहे. आता सुक्यासाठी आपण राहिलेली कांदा टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. याला मिनिटभर आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता गरजेनुसार यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. इथं मी 2 चमचे तिखट वापरलेले आहे आणि रश्श्यासाठी मी 3 चमचे तिखट वापरलेलं आहे आणि सुक्यासाठी 2 चमचे तिखट वापरलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला जो राहिलेला सगळा मसाला होता आपण थोडा रश्श्यासाठी वापरला आणि राहिलेला जो तीळ खोबऱ्याचं वाटण जे होतं ते आपण सुक्यासाठी राहिलेलं वापरणार आहे. पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच थोडंसं मी पाणी घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी एक वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एकाच वाटणामध्ये हे रस्सा आणि सुक्कं बनवलेलं आहे. आता याला छान अशी उकळी यायला लागली की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मसाला एक 2 मिनिट आपल्याला लो गॅसवर आपल्याला थोडासा हा शिजवून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटानंतर बघू शकता की याला देखील छान असा झणझणीत असा कट आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे शिजवलेलं चिकन होतं ते चिकन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. वरचं पाणी आपण रश्श्यासाठी वापरलेलं आहे आणि शिजलेलं हे चिकन जे आहे आपण यामध्ये वापरलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला एक चमचाभर चिकनचा मसाला घालून घ्यायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान असं आपल्याला हे 1-2 मिनिट मिक्स करायचं आहे आणि याला उकळी यायला लागली की लो गॅसवरच आपल्याला एक चिकन 1-2 मिनिट आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी ॲड करून तुम्ही ग्रेव्ही ॲडजस्ट करू शकता किंवा चिकनचा रस्सा तुम्ही 1 चमचा 2 चमचा यामध्ये घातला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपला असा झणझणीत असा चिकनचा रस्सा आणि चिकनचं सुक्कं इथं तयार झालेलं आहे. आता हे सुक्कं देखील आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. आपण रस्सा देखील एखाद्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता हे सुक्कं देखील थोडं यातलं आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हे चिकन चवीला एकदम असं भारी लागतं. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने एकदा मसाला करून अशा पद्धतीने चिकनचा रस्सा आणि सुक्कं नक्कीच करून बघा. नक्कीच तुम्हाला हा रस्सा आणि सुक्कं नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.